आपल्याबरोबर ओढेलात राहणारे श्री Mukund baxy आलेले आहेत आणि मी त्यांना प्रश्न विचारलेला आहे की जीवनात आनंद कसा निर्माण करायचा याबद्दल जरा मार्गदर्शन करा. तर सर, हरिबोल हरिबोल बोला.
हरी बोल, दंडवत प्रणाम, हरे कृष्ण. प्रत्येक मनुष्य जीवनात आनंद प्राप्त करण्यासाठी धडपडत असतो, पण आनंद जो आहे हा केमिकल्समुळे मिळतो. आणि त्यामुळे प्रश्न असा आहे की हे जे रासायनिक पदार्थ आहेत ते आपल्या शरीरात तयार झाल्याशिवाय आनंद मिळू शकत नाही. तर त्या भगवंतांनी देखील अशी रचना केलेली आहे आपल्या शरीराची की तुम्ही ॲक्शन अँड रिॲक्शन.
ओके.
तर ॲक्शन आणि रिॲक्शन ही जी आपली चुकीची झाल्यामुळेच आपण दुःखाच्या खाईमध्ये जात असतो.
ओके.
आणि म्हणून चैतन्य महाप्रभू म्हणतात आनंदा बुद्धिवर्धनम प्रतिपदम. असा जो आनंद आहे की जो नेहमी वृद्धिगतच होत जातो आणि तो वृद्धिगत करण्याच्या आनंदाचा शोध घेणं सुरू आहे.
हो.
आणि म्हणून एक मी त्यांना आर्टिकल पाठवलेलं आहे, त्या आर्टिकलवर आपण थोडा विचार करतोय, बस, बाकी काही नाही. तिथे चार संप्रेरके आपल्या शरीरात तयार होत असतात,
संप्रेरक म्हणजे एन्झाईम्स.
हा एन्झाईम्स, आणि ते ॲड्रिनल वगैरे असे चार प्रकारचे नाव आहे, तिथे सगळे दिलं आहे, ते तुम्ही सायंटिफिकली स्टडी करा. पण प्रश्न असा आहे की हे चार एन्झाईम्स जे आहेत म्हणजे संप्रेरके आहेत, ते दररोज तयार झाली पाहिजे.
ते नेमकं त्यांचे नावं तुम्ही आत्ता सांगितली होती मला.
हां,
एक एंडोक्राईन, एक डोपामाइन, एक सेरोटोनिन आणि चौथं विसरलो मी.
ते चौथं आता बघा, म्हणजे कमी कमी वाचाल तरी ते <laughs> सगळं आयतं देऊन काय उपयोग नाही.
<laughs> मला एवढं लक्षात आलं की सगळ्यात पहिलं जे आहे एंडोक्रिन, ते फिजिकल एक्झरसाइज केल्यामुळे तयार होतं.
येस,
आणि दुसरं डोपामाइन जे आहे ते आपण ठरवलेली कामं पार पडल्यानंतर जो आनंद मिळतो तो डोपामाइन आहे. आणि तिसरं सेरोटोनिन जे आहे ते कोणाला मदत केली निरपेक्ष हेतूने की ते सेरोटोनिन तयार होतं.
अगदी बरोबर. ओके.
आणि चौथा जो आनंद आहे तो जरा आपण नीट सांगा मला, कदाचित विसरलो मी ते.
चौथा जो आनंद आहे तो कोणाला आलिंगन केल्यामुळे वगैरे होतो.
जादू की झप्पी,
हा, जादू की छप्पी, आता तुम्हाला आठवलं. हा, हस्तस्पर्श, अगदी बरोबर.
हस्तस्पर्श,
भगवंताचं रूप बघताना आनंद होतो. तर आपण आता थोडासा विचार करू की आपण आपलं स्वतःचं स्वस्थिती विसरून गेलेलो आहे. आणि स्वस्थिती काय आहे तर बॉडी इटसेल्फ is, ही शरीर काय आहे ते केमिकल्स बँडेज आहे, केमिकल रासायनिक पदार्थांनी तयार झालेलं आहे.
बरोबर.
पण ईश्वराने आपल्याकडे अशी एक बुद्धिमत्ता दिलेली आहे की त्या बुद्धिमत्तेचा उपयोग करून.